सो
हा, मला ना एक एक म्हणजे तुझ्या लाईफ मध्ये मला माहित आहे तू सगळ्यात जास्त तुझ्या आजीला मानायची.
येस.
सो मला तुझ्या आजीची एक एक तरी गोष्ट अशी सांग की ती तुला अजूनही आठवते आणि तू ती गोष्ट तिची अजूनही म्हणजे मानते की हा, आजी ही बोललं तर ही गोष्ट मी मानते. सो मला ती एक गोष्ट सांग.
ओके, एक गोष्ट सांगायची म्हटली तर डिफिकल्ट आहे, बट मी एक छोटासा इन्सिडेंट सांगते. अ, ती खूप खूप जास्त देवपूजा करायची, खूप जास्ती, खूप भक्ती करायची आणि मला तेव्हा समज नव्हती देवभक्ती, पूजा पाठ, नथिंग, मला काही माहिती नव्हतं.
ओके, देवभक्ती जास्त.
ओके, सो बट मी आजीला जेव्हा बघायची, मला काहीतरी असं फील व्हायचं की आजी जे करते त्याच्यामुळे खूप पॉवर आहे.
ओके.
तर ती ओके, तर माझ्या आजीची गोष्ट मला अशी वाटते की ती म्हणायची की नेहमी स्वतःसोबत खरं वागायचं, ते जर राहिलं तर तुमची लाईफ सॉर्टेड आहे, हे मला आठवतं.
वा.
सो मला सांग, तुझा फेवरेट पर्सन तुझ्या फॅमिली मधला कोण आहे, जो जो तुला इन्स्पायरिंग पण वाटतो आणि ज्याच्याबद्दल तुला असं खूप आपुलकी आहे? तुला एक इन्स्पायरिंग स्टोरी पण सांगावं लागेल.
बापरे, हा जरा थोडा डिफिकल्ट वाटते, कारण की फॅमिलीमध्ये तर असे आपले मम्मी पप्पा पण असतात, म्हणजे मम्मी पप्पा जास्त जवळचे असतात आणि मला मावशी माझी खूप अं, हे वाटते की ती पुश करते गोष्टींना.
येस. हा हा.
जसं की अं, तिला नाही म्हटलं की अं, म्हणजे आता आपले आई वडील हे थोडेसे जुन्या विचाराचे असतात, but she is push me and ती मला ना अशी इन्स्पायर करते की आपण तिला काही एखादी गोष्ट सांगितली, हा, नवीन गोष्टीसाठी ती अं, हे करते की नाही ठीक आहे, आपण तिला सांगितलं की हे बघ, हे असंच आहे, अं, नवीन काही असलं तर हा म्हणजे चांगलं आहे, बेटर आहे, कर, करायला पाहिजे, मुलींनी शिकायला पाहिजे.
yes. तू नवीन गोष्टी कर, ह्या गोष्टी करायला पुश कर.
जसं की बाहेर जाणं, कुठं कुठं फिरायला जाणं, या फ्रीडम जी मुलगी असते ना, एकटी राहून जगू शकते.
आणि मी पण मावशीसोबत नेहमी बोलते, सो मला पण अं, ती असं इतकं छान गाईड करते की नेहमी जेव्हा जेव्हा भेटेल, जेव्हा जेव्हा बोलेल, ती ट्राय करते की मी काहीतरी एक सल्ला देईल, असं सांगेल यांना की असं करा, तसं करा, आणि ते खूप छान आहे क्वालिटी.
हा,
सो
तर ती म्हणते मी जशी अ, जगले नाही पण तुम्ही जगा म्हणते आणि तुम्ही खूप छान जगता. सो मला ती प्रत्येक गोष्टीत पुश करते, इन्स्पायर करते, तर मला तिचा सपोर्ट असते.
येस. ओके, आणि आपल्या दोघींची अशी मेमरी सांग जे तुझ्यासोबत नेहमी राहील. I know आपल्या खूप सगळ्या मेमरीज आहेत, आम्ही चूज करायला डिफिकल्ट आहे.
आता तू तू ना मला एवढं डिफिकल्ट डिफिकल्ट म्हणजे एकदम डिफिकल्ट विचारलं की अ, अरे आपल्याला अशा प्रत्येक गोष्टी आहेत आणि अ, आहेत.
येस. आणि let me tell you guys, आमच्या इतक्या मेमरीज आहे, लाईक आम्ही फर्स्ट क्लास पासून सोबत आहे तर ट्वेल्थ स्टँडर्ड, सो खूप मेमरीज आहे. आणि त्याच्यानंतर लाईफ,
ट्वेल्थ स्टँडर्ड नंतरही आपण अटॅच आहे म्हणजे.
येस, त्याच्यानंतर लाईफ इतकी वेगळी होती आणि इतकं आम्ही सोबत जगलोय सगळं. तर आमचे मोबाईलच्या मेमरीज, आमचे जीमेल, एव्हरीथिंग, सगळं काही फुल आहे. इतक्या मेमरीज आहे आमचे, इतक्या आठवणी आहे, इतके पागल पण केले आम्ही. सो चूज करणं डिफिकल्ट आहे, म्हणून मी विचार दिला की तुला अशी मेमरीज अशी कोणती आहे जी अजून पण आठवते?
अं, आता तर हे खूपच डिफिकल्ट झालं माझ्यासाठी तरी की
चूज नाही करू शकत आहे.
चूज नाही करत आहे.
नो,
तुला एक एक एक्सपिरियन्स सांगायचा की काय सांगायचं पण?
काय पण एक अशी छोटीशी आठवण जी कधी पण अशी आठवते आणि काहीतरी होते की अरे यार, हे असं झालं होतं, किंवा स्माइल येते चेहऱ्यावरती, काही पण.
ओ भाई, अभी अभी तो ये बताना बहुत डिफिकल्ट है you know.
ठीक आहे, आम्ही कन्क्लुजन वर येऊच नाही शकत आहे की इन्सिडेंट सांगायचं तर कोणता. सो हा क्वेश्चन पास स्किप केला आम्ही. तुला आयुष्यामध्ये आता समोर काय करायचं आहे, एक शॉर्ट मध्ये सांग जरा समरी.
मला तर आधी बघ, आता लाईफ मध्ये काय करायचं म्हटलं तर खूप काही गोष्टी आहे की आपण त्या दोन शब्दात तर नाही मांडू शकत.
राईट, तीन शब्दामध्ये मांड.
पण मला ना
अं, असं काय तुला या वर्षी आता काय करायचंय, कुठे फिरायला जायचंय, काही ठरवलं स्पेशली माझ्या बरोबर?
आ, ते तर ठरवलंय, मला दार्जिलिंगला जायचंय खूप. म्हणजे तुझ्यासोबत इच्छा आहे माझी की दार्जिलिंग बघ बघण्याची, मला बर्फ बघायचा आहे, तर तो तुझ्यासोबत एक्सपिरियन्स करायचा आहे, कारण की मागे काही फ्रेंड्स माझे अं, काश्मीरला वगैरे हे जाऊन आले, तर माझं नाही झालंय, तर त्यांनी तो एक्सपिरियन्स केलाय, तर मलाही.
येस. आणि हे जे असं आहे की कुठली पण ट्रिप ठरली तर तिचं नाही असते किंवा तिचं नाही जमत, असं काहीतरी होऊन जाते. सो अशा या चक्करमध्ये तिने हिमाचल राहू दिलं बघायचं, कोकण राहू दिलं बघायचं माझ्या बरोबर.
हम्म,
सो आता दार्जिलिंग बघूया काय होते तर.
या.
मला अशी डिश सांग जी तुझी फेवरेट आहे आणि तुला काय छान बनवता येते.
अं, तुला माहिती आहे मला काय छान बनवता येते, तर तुम्ही त्याला मसाले भात म्हणता. सो प्लीज don't okay. मला बिर्याणी एकदम मस्त जमते.
अतिउत्तम,
हा, सो मला ती आवडते पण आणि मी बनव बस बस.
अतिशय छान, अतिशय चविष्ट अशी बिर्याणी.
आणि हे नेहमी माझ्या अं, बिर्याणीची तोहीन करतात की अं, मसाले भात आणि नाही नाही नाही, तोहीन तोहीन करतात, इन्सल्ट इन्सल्ट म्हणतात ना, तर ती इन्सल्ट करतात तुम्ही की ठीक आहे.
तॉहिन करतो आम्ही, पण ती पण तारीफ आहे, तॉहिन में तारीफ. ओके, बिर्याणी व्यतिरिक्त काय येतं?
स्पेशलिस्ट आहे क्या.
बिर्याणी व्यतिरिक्त काय येत?
अं, मी अं, शाही पनीर पण छान बनवते, सो मला ती पण डिश येतं.
ओ, जरा बताओ रेसिपी.
अं, उसकी रेसिपी
चल ठीक आहे, नाही आता ते.
रेसिपी पता है, एवढी मोठी रेसिपी सांगू का तिची पण.
ठीक है. अ, तेरी सबसे अच्छी फेवरेट डिश क्या है?
मेरी सबसे अच्छी फेवरेट डिश,
मतलब जो तू अ, जे तू खाते, तुला कधी पण खायला आवडते.
मला बिर्याणी ऑब्व्हियसली कधी पण देशील तू तर मला आवडते. ओके,
की, अ, तू राईस लवर आहे, rice lover, we both are rice lover.
या मला Rice खूप आवडते, भात म्हणजे खायला खूप आवडते. वरण भातही असला या साधा भातही असला तर मला
Yup.
माझ्यासाठी भात जन्नत आहे. सो नेहा, मला ना अं, एक गोष्ट अशी सांग की लाईफमध्ये जेव्हा आपण काही स्ट्रगल फेस मध्ये असतो तेव्हा तुझ्यासोबत कोण होतं नेमकं?
हम्म.
तुला ते तुला इन्स्पायर इन्स्पायर करायचं की हा ही व्यक्ती मला इन्स्पायर करते, म्हणजे मला तर माहिती नाहीये कारण की तू तू तो फेस तू फेस केला असेल.
हम्म.
सो स्ट्रगल फेस हा सगळेच फेस करतात, जॉब म्हण या इतर गोष्टी म्हण या कुठल्याही गोष्टी म्हण, तर त्यामध्ये आपण स्ट्रगल फेस करतो. तर तुला त्यावेळेस कसं म्हणजे कोणाकडून कसं वाटायचं की हा या व्यक्तीकडून ऐकलं की मला सॅटिस्फॅक्शन मिळायचं की भाई मैं जिंदा हूं तो तूने जो बोला उससे मैं जिंदा हूं, सो असं तुला कधी कोणाकडून वाटलं?
<laughs> यप.
असं मला ऐकायचं आहे.
<laughs> ओके. खूपच डिफिकल्ट क्वेश्चन आहे आणि ओके, सो असा फेज होता तेव्हा तू होती, मोस्ट ऑफ the time तू होती सोबत आणि Yes, तूच होती.
Really?
माझी एक फ्रेंड आहे केतकी, बट ती नंतर अब्रॉडला गेली. सो तिच्यानंतर सगळ्यात मोठा पार्ट तूच होती. सो हे होतं.
Oh my God, मी होती रिअली?
yes. <laughs> म्हणजे असं होतं ना, खूपदा आपल्याला माहिती नाही राहत की तू मला काय मॅटर करते, मी तुला काय, आणि ते होऊन जाते.
हा बरोबर, या बरोबर. सो
जसं तुला शॉकिंग वाटत आहे, बट तेच रियालिटी पण होती त्या टाइमची.
अच्छा, thank you तू अं, मला एवढं
<laughs>
मला नव्हतं माहिती. So Okay fine.
Yes. Okay, so मला सांग, जेव्हा आपण कुठल्याही कॅफेमध्ये जातो, रेस्टॉरंटमध्ये जातो, आपण दोघी, मी मी काय ऑर्डर करेल मोस्टली? तुला सांगावं लागेल अशी डिश जी मी ऑर्डरच करेल.
Okay, मी सांगेल. ही अं, ही कुठेही रेस्टॉरंटमध्ये गेली ते एक तर हिचा मोमोज फेवरेट आहेत. सो ही मोमोज आधी ऑर्डर करेल. सो ते मला डेफिनेटली माहिती आहे मोमोज. आणि त्याच्यानंतर तिथे सँडविच असेल तर ही चॉकलेट सँडविचची लवर आहे.
Yes yes.
So मैंने गेस किया.
<laughs> Right right. Momos तर खाईलच मी आणि सेकंड थिंग is मोमोजच्या आधी, सगळ्यात आधी मी फ्रेंच फ्राईज ट्राय करत असते नेहमी.
फ्रेंच फ्राईज आहे, बट ते कसं आपण तू काय ऑर्डर करशील खायला तर मोमोज म्हटलं ना तर मोमोज.
<laughs> हा, बाकी बाकी करेक्ट गेस केलं.
या
तुझ्या बाबतीत झालं तरी नेहमी सँडविच मागवेल, जे भरपूर तिखट आहे, भरपूर मसालेदार आहे.
हा, भरपूर मसाले आणि तिखट मला आवडते.
हा, सो ती सँडविच आणि पिझ्झाची टॉपिंग पण ती मेक शुअर करेल की त्याच्यामध्ये तिखट मिरची आहे, तिखट आहे सगळं काही.
सो
बता मेको कौनसी स्टाईल, मला कोणती स्टाईल छान वाटते फॅशन मध्ये वेअरिंग साठी? हा, Indian, traditional, western?
western, you know western baby.
अच्छा.
या तू वेस्टर्न मध्ये, वेस्टर्न लुक मध्ये अ, एकदम चांगली दिसते. तो शब्द यूज नाही करू शकत मी, सो हॉट वाला. तुला माहितीये, गोव्याला आपण जेव्हा गेलो ना, तेव्हा तू तो ब्लॅक सूट घातला ना, तेव्हा तू एकदम मॅजिकल दिसत होती. म्हणजे माझ्यासाठी तू एकदम त्या दिवशी ना.
परफेक्ट. और मला तुझा तो लुक आवडला, तू जेव्हा अं, लाल ड्रेस, रेड ड्रेस, तो झलर अं, वाला एक नंबर ड्रेस आणि एक नंबर लुक जमला होता तुझा.
बरोबर. भाई, अच्छा.
आणि मी खूप छान छान फोटो काढून दिले होते तुझे.
तो फोटो क्रेडिटर तर आमची आहे, सो नो डाऊट.
येस.
तू प्रत्येक वेळेस आमचे चांगले चांगले फोटो काढते, thank you. So इतना भी इंसान में इतराना नहीं चाहिए. एखादी स्किल माणसाला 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 एखादी नाही, अं, माणसाला एखादी स्किल जमते ना, तर माणसाने एवढे नखरे नाही दाखवायला पाहिजे.
हाँ, तो सही में ये बताना कि मैं इतना टैलेंटेड हूँ कि मैं किस लिए, किस किस चीज के लिए इसको thank यू बोलूं, ये बोल.
जसे की
आजकल टैलेंट की ही कदर रहती है, उससे की मेहरबानी है. <laughs> तो तो तुझे ये बोलना चाहिए कि thank you ह्याच्यासाठी, thank you त्याच्यासाठी, thank you त्याच्यासाठी, thank you फलाना.
मी मी नाही म्हणणार, फ्रेंड्स वगैरे thank you म्हणायचं नसतं कधी.
<laughs>
Thank you.
दोस्ती में और प्यार में, प्यार में और दोस्ती में कभी thank you नहीं बोलना.
प्यार का तो पता नहीं है, लेकिन दोस्ती का ठीक है.
ये सल्लू भाई ने बोला है भाई. <laughs>